अजय बारसकरचे बलात्काराचे प्रकरण सरकारने दाबले, मनोज जरांगेंचा मोठा दावा. शिंदे फडणवीसांच्या मर्जीतील नेत्यांची फूस असल्याचा सुद्धा आरोप. मराठा आरक्षणाची लढाई निकराने सुरू ठेवणाऱ्या मनोज जरांगे यांच्यावर अजय महाराज बारसकर यांनी नुकतेच गंभीर आरोप केले होते. मनोज जरांगे हा खोटारडा व्यक्ती आहे, ते रोज पलटी मारतात. मराठा आंदोलन सुरू असताना जरांगे आणि राज्य सरकारमध्ये गुप्त बैठकी झाल्या होत्या, असे आरोप बारसकर यांनी केले होते. त्यांच्या या आरोपांना मनोज जरांगे यांनी प्रत्युत्तर देताना काही खळबळजनक दावे केले आहेत. अजय बारसकर हा महाराज वगैरे नाही, त्याच्या गावातील लोक बारसकर याने महिलांवर बलात्कार केल्याचे सांगतात. अशाच एका महिलेच्या विनयभंग प्रकरणात बारसकर अडकला होता. ते प्रकरण सरकारकडून दाबले गेले. तू जरांगे विरोधात बोल, नाही तर तुझं प्रकरण उघड करू, अशी धमकी अजय बारसकर यांना देण्यात आल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. ते गुरुवारी आंतरवाली सराटी येथील पत्रकार परिषदेत बोलत होते. अजय बारसकरला विकत घेतला आहे, तो एक सापळा आहे. अजय बारसकर बच्चू कडू यांच्यासोबत यायचा. ज्या माणसाला सोशल मीडियावरची काडीची किंमत नाही त्याच्यासोबत आज मुंबईतील चॅनल्स तास तासभर बोलत आहेत. सरकारचा पाठिंबा असल्याशिवाय हे शक्य आहे का, असा सवाल मनोज जरांगे यांनी विचारला. अजय बारसकरने अनेक भानगडी केल्या आहेत. त्याने एका संस्थानाच्या नावाखाली लोकांकडून तीनशे कोटी जमा केले होते. दुसऱ्या गावात भिशीचे पैसे घेऊन तो पळाला होता. आता तो मरणार आहे, फक्त त्याला तुकाराम महाराजांच्या नावाखाली सहानुभूती घेऊन मरायचे आहे, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही याच्या विरोधात बोला, याला बदनाम करायला सुरुवात करा. आणि मग ही कालची सुरुवात आहे. तुला काय पाहिजे, मीडिया पाहिजे का? आणि चल निघ मुंबईला, एका मिनिटात तयार आहे, एका मिनिटात तयार आहे. कालचं मराठ्यांसाठी उदाहरण, एक मिनिटात ज्याला सोशल मीडियावर कुत्रं विचारित नाही तेव्हा माणूस एकाएकीच हेड ऑफिसच्या चॅनलवर आणि एवढं मोठमोठाले व्यासपीठ चॅनलचे त्याच्यासाठी उभं राहिलेत. लहान व्यासपीठ नाही ती मुंबईतले, हे चॅनलचे व्यासपीठ उभं राहिले डायरेक्ट त्याच्यासाठी. हे ट्रॅप आहे. मग मला तिकडे होतील असं खाल्ल्यावर हे गोरगरिबाचं मी माझं पूर्ण जीवपणाला लावलाय या समाजासाठी. मी पोट महापूर आत वाढायला लागतं तेव्हा मा एक शब्द बाहेर पडतोय. तू माझ्या त्यागाबद्दल माझ्या ज्ञानाबद्दल बोलूच शकत नाही. परत शेवटी काय म्हणताय ते, त्याला म्हणता अक्कलच नाही. आणि परत शेवटी काय म्हणतो ते लय शातीर आहे. अरे तू कोणचं तरी एक बोल, म्हणजे एक कोण हुशार आहे म्हणतो. किती नालायक आहे तू, कोणची पायदाश यार तू ही, कोणची पायदाश यार तू ही. तू इतका मूर्ख महाराज नाव घेऊन जन्माला ना. मला एवढं वाईट वाटलं काल की तू संत तुकाराम महाराजांच्या आडून मला संपवायला म्हणजे माझ्या जातीला संपवायला. आणि तू मरणार आहेस. तू म्हणतो मी मार मला मारणार आहेत. तू मरणार आहेस, मारणार नाही तुला कोणी. फक्त तुला तुकाराम महाराजाचं नाव घेऊन तुला एक असं नाव ठेवायचंय की तुकाराम महाराजांसाठी एक जण मेलाय, तुकाराम महाराजांना न्याय द्यायसाठी. अरे आम्ही खंबीर आहेत ना महाराजांना न्याय द्यायला. बोलून देईन त्यांच्या विरोधात कुणी बी. आमची पायदास कशाला आहे? बायांचा आई बहिणीची छेड काढतो तू. हा? तुझ्या बहिणीबद्दल आईबद्दल तर तुझी काय भावना असणार आहे? कशाला जन्माला त्यांच्या पोटी असले अवलाद जन्मू नये. त्या आईबापांनी याला शिकवा, त्याच्या आईबापाने त्याला कशाला जन्माला आमच्या पोटी म्हणून तू असली अवलाद. मराठी एक झाला झालेला बोलतो तू, ज्याने मराठी एक केले, ज्याने मराठ्यांना न्याय दिला, ज्याने रात्रंदिवस खस्ता खाल्ल्या, चोवीस घंटे घराच्या बाहेर आहे साहेब मी. तू एक दिवस घराच्या बाहेर नसतीन. गोधडी सोडून आला अशी गोधडीत मुतो तूच घरात. मी चोवीस घंटे सहा महिने झाले या मराठ्यांच्या लेकरा मोठे व्हा म्हणून घराच्या बाहेर आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.